तुम्ही बसता हे मान्य आहे दोन हजार चौदा सालापासून आणखीने पूर्वीच्या दोन हजार चौदा पासून ज्या सरकारनं आणखीन एक प्रथा बिघडवलेली आहे ज्या वेळेला महत्वाच्या विषयावर चर्चा असायची त्यावेळेला या लॉबी मध्ये त्या त्या खात्याचे सचिव बसलेले असायचे दो मी स्वतः पाहिलंय दोन हजार आपल्या एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून मी सभागृहात आहे दोन हजार चौदा पासून ही प्रथा बिघडले एकही सचिव बसत नाही लॉ अँड ऑर्डरची चर्चा असायची त्यावेळेला डीजी बसायचे मुंबईचे कमिशनर बसायचे आता मंत्री उत्तर काय देतात की ते चेंबर मध्ये बसून ऐकतात चेंबर मध्ये बसून हे सगळे अधिकाऱ्यांचे ह्यांनी लाड करून संपूर्ण राज्याचं प्रशासन बिघडवण्याचं काम दोन हजार चौदा पासून सुरू झालंय हे साफ चुकीचं आहे संबंधित मंत्री बसत नाहीत सचिव बसत नाही कशाकरता अधिवेशन हवंय कुणी दखल घ्यायची कोणी महाराष्ट्राच्या लोकांचे दुःख ऐकायची अधिकारना दुःख बसून काय चेंबर मध्ये बसून लोकांची दुःख काढतात काय अधिकारना कशा करता हे लाडवले अधिकारणा बसले अधिकारी सगळे या सरकारच्या मुळे आणि म्हणून सुधारणा पण करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय अधिकारी अधिकारी लॉबी देऊन दे बसलं पाहिजे ऐकलं पाहिजे लोकांच्या व्यथा समजून घेतल्या पाहिजेत महाराष्ट्र काय तो इथं बघून घेतला पाहिजे अधिकार नाही एवढं लाडवायचं काय कारण आहे मंत्री महोदय डीजी झाले इथे अधिकारी असले हे अदृश्य असतं आपण इथे चर्चा करतो आपण कशाला बघतो त्यांच्याकडे कोण बसलोय ते नोंद घेतायत ते नोंद घेतायत ते आपली नोंद घेतायत आपल्या आपण जे जे प्रश्न मांडणार आहोत त्यांना जर उत्तर नाही मिळालं त्यांना जर उत्तर नाही मिळालं तर आपण प्रश्न विचारा मला परत